होते ते.
कोण?
विठ्ठलराव बनसोडे म्हणजे आमच्या भावकीतलेच मामा होते, चांगले होते ते.
होय का? बाबासाहेबांबरोबर का? बाबासाहेबांबरोबर ते का?
बाबासाहेब बरोबर फिरायचे आणि गावामध्ये त्यात बाबासाहेबासंग उजवा हात होते म्हणा की.
बाबासाहेब आंबेडकर बरोबर. हां.
हो.
कुठल्या गावात राहायचे ते?
ते म्हणजे आमचे मामाच म्हणावं लागतील.
कुठं राहत होते? कुठं राहत कुठं होते?
तिथं औषधच म्हणजे दोन कांबळे पण होते.
औशामध्ये? हां हां.
हे एका गावातले तीन आडनावाचे.
कोणते कोणते आडनाव आहे तुमच्या गावात?
आम्ही लोंढे, बनसोडे
हां हां.
आणि ते कांबळे.
अच्छा, लोंढे, बनसोडे आणि कांबळे.
त्यांचं कांबळ्याचं ना लक्षात नाही आता.
बर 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 बर. पण एवढं तर लक्षात आहे तुम्हाला?
हे सर बाबासाहेबांच्या ग्रुपमध्येच म्हणायचं,
हां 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 हां. चला, काय हरकत नाही.
कारण बाबासाहेब.
तुमचा ब हे तुम कोंडीबा तुमचं नाव नाही का?
हो.
बरं, तुमच्या घरी कोण कोण आहे आत्ता गावाला औशाला?
गावाला शाला
कोण आहे आता? कोण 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 आहे घरी? घर तुमचं घर आहे का तिकडे का नाही?
घर आहे ना.
मग त्या घरात कोण कोण आहे? काय बाळा,
आमच्यात आडनाव
काय म्हणलं काय म्हणलं निलू? यांना आधार कार्ड विचारू. बरं बाबा, तुमचं आधार कार्ड कुठं? आधार कार्ड
आधार कार्ड आहे, बघतो
कुठं?
आधार कार्ड.
एक मिनिट उभा राहा बरं तुम्ही, जर तुमचे खिसे दाखवा मला. उठा बाबा, तुम्ही उभा राहा, तुमचे खिसे बघू द्या मला.
हा,
हा. ए, तू का रडायला लागला रे? हा, आला बरं आहे तुमचं नाश्ता पाणी चहा झाला, स्वतः रडणार मला रडवा.
आता हे जे हे जे आपणाला आजार झालाय ना सर, कष्ट हार्ड केल्यामुळं.
हां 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 हां.
हां,
चला, काय अडचण नाही. तुम्ही माझ्या आश्रममध्ये आहात, तुम्हाला काही काळजी नाही आहे. काय फक्त संडास आता बाहेर केली ना, आता तशी उघड्यावर करायची नाही तर बाथरूममध्ये करायची. आता आम्ही साफ करतो ती, काळजी नका करू.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
इकडं काय मित्र हो, जय भीम. आज कोंडीबा पंढरीनाथ लोंढे, पंढरी लोंढे.
पण मराठी आणि मराठी आणि हिंदी सर दोन्ही पुस्तकं मी वाचायचो पहिले पहिले.
हो, शिक्षण शिक्षण तुमचं शिक्षण किती झालं? शिक्षण, शाळा शाळा
शाळा म्हणजे
पाचवी, दहावी, द काय दुसरी तीस हां
नाही, पाचवी दहावी नाही.
हां
मला वाटतं माझं शिक्षण एवढं मोठं नाही झालं.
पण केवढं मोठं आहे ते तर सांगा. मित्र हो, ब
काय तिसरी चौथीपर्यंत पण वाचन.
वाच तिसरी चौथी शिकले का?
हा.
अच्छा, शाळेचं नाव काय होतं तुमच्या? आठवत नाही?
आठवत नाही ना.
मित्र हो, जय भीम. आपल्याकडे रात्री येरवडा पोलीस ठाण्याकडून कोंडीबा पंढरीनाथ लोंढे हे बेवारसपणे त्यांना मिळून आलेले आहेत. त्याप्रमाणे ते आज आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रममध्ये दाखल आहेत. रात्री पोलिसांनी एक वाजता आश्रममध्ये घेऊन आले.
आई आईचं नाव लोचना होतं बरं का.
तुमच्या आईचं नाव लोचना होतं का? तर आपल्याकडे दाखल झाले मित्र हो, त्यांची स्मृती भंग झालेली आहे, म्हणजे ते वयामानानं ते पूर्णपणे विसरले. बाबा, तुमचं वय किती आहे?
आत्ता वय
अरे वा, ए आजा आजा, इधर आजा. ए अमजद, इधर आ. क्या कर रहा आप? एक्सरसाइज कर रहा है?
जी सर.
अरे वाह, गुड. चाय पिया?
पूरा होगा, कम है.
मैं पूछ रहा हूँ चाय पिया क्या, तो तू बता मुझे काम हुआ है. जाओ, डॉक्टर को जाने दे. जाओ, राव मारो, जाओ, व्यायाम करो, जाओ. तर मित्र हो, अशा प्रकारे तुम्ही पाहताय हे या बाबा. ए बाळा, नाव काय रे तुझं? हा,
मुकुंद.
मुकुंद. फक्त तेवढंच का?
मुकुंद धोंडीबा डाळिंबे.
मुकुंद धोंडीबा डाळिंबे.
धोंडीबा, कोंडीबा.
कोंडीबा. अच्छा, डॉक्टर जय भीम. ए पैलवान, गाव कोणतं तुमचं गाव?
हजुर.
आपल्या ह्याचं गाव कुठलं तुमचं गाव? ए बघा, असं आहे बघा, आमच्याकडं सगळी गँग अशीच आहे बघा. आवाज दिला की भलतीकडेच बघणं.
सर, इथं इथं पाणी.
हां, असू द्या बाबा, तुमची घाण आम्ही पूर्ण ते साफ करू, त्याची काळजी करू नका तुम्ही. करतो मी ते साफ करतो. फक्त आता उद्यापासून घाण खाली करू नका. ए तू का रडतो रे? काय अडचण आहे तुला? व्यंकट, क्यों क्यों रो रहा है?
गुजर गए.
च- अ, ग- ग- ये रोनिंग नाही, शांत बैठो बाबा. अगं मग ए अ- अगं थांब ना थोडं मंगल. ए रवी, बघ रे, मत ही काय म्हणते ती, मंगल काय म्हणते ती. तर बाबा.